जय महाराष्ट्र. ओके.
जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलला. आज आहे बाकूमधला चौथा दिवस. तर आज चेकआउट करायचं आहे आणि बॅक टू इंडिया जायचं आहे. तर 11:30चा टायमिंग दिला आहे, आता वाजले 10:30. नाश्ता करायचा आहे, नाश्ता करायला खाली जातो आहे, नाश्ता करून इथून परत निघायचं आहे. तर मित्रांनो, रूम सोडायची वेळ आलेली आहे. आजचा शेवटचा दिवस आहे इथे बाकूमध्ये. मागे बघू शकता तुम्ही, हा असा व्ह्यू होता. खूप मिस करेन इंडियामध्ये गेल्यावर, म्हणजे आपल्या सिंधुदुर्गात गेल्यावर. तर चला जाऊया आता. पण खूप मस्त वाटलं बाकूमध्ये, शांत प्लेस आहे. फरक जाणवला, शनिवार रविवारी ते विकेंड असतो, त्यामुळे इथे जास्त कोणी रस्त्यावर तुम्हाला दिसत नाही, जास्त गाड्या दिसत नाहीत. परंतु जेव्हा सोमवार उजाडतो तेव्हा सेम आपल्यासारख्याच इथे गाड्या वगैरे बाहेर पडत आहेत. एकूण जी जास्त लोकसंख्या आहे ती Baku शहरामध्ये स्थायिक आहे आणि बाकी बाहेर बाकूच्या लोकसंख्या खूप कमी आहे. घनदाट वस्ती पण नाही आहे. फक्त शहरात राहून लोक इथे जॉब आणि बिझनेस करतायत असं समजलं. रस्ते एकदम टकाटक आहेत, मस्त, खूप मजा आली. बिल्डिंग चांगल्या चांगल्या आहेत.
जेवणाची सोय म्हटलात तर इंडियन प्रकारची होती. इंडियन रेस्टॉरंट होतं. नाश्ता पण होता इंडियन पद्धतीचा. खूप मजा आली. सांगण्यासारखं खूप काही आहे. व्हिडिओ ब्लॉग बनवताना पण बऱ्याच गोष्टी म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न केला. काही गोष्टी दाखवल्या, जिथे मोबाईल यूज करता येत नाही तिथे दाखवता आलं नाही, त्याबद्दल सॉरी. आणि बघूया आजचा दिवस कसा जातो आहे. आता मॉलमध्ये जायचं आहे शॉपिंग करण्यासाठी. काय आवडलं तर घेणार, कारण इथे परवडण्यासारखं आपल्याला नाही आहे. 49 रुपये म्हणजे एक मन्नत आणि साधारण 5-10 मन्नत हे असेच खर्च होत असतात. त्यामुळे चला बघूया कसं काय घ्यायला मिळतं ते. तर मित्रांनो, आता एक मला नवीन गोष्ट समजली. मी आहोत मॅरिएट हॉटेलमध्ये, ज्याप्रमाणे ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे. तर इथे डिजिटल की दिली जाते ही, जी तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघितली. मी लिफ्टला लावत होतो, रूममध्ये जाताना लावत होतो. तर याची जी नवीन गोष्ट आहे की जेव्हा आपण चेकआउट करायचा टाईम आहे आपला, जो कंपनीने फिक्स करून दिला आहे, त्या टाईमला जेव्हा चेकआउट करणार तेव्हा याची जी व्हॅलिडिटी असते ती संपते. त्याबद्दल आपल्याला पवार सर सांगतील.
नमस्कार. तर या चावीचं असं आहे की तुम्ही समजा पहिल्या मजल्यावरती आहे, फर्स्ट फ्लोअरला, तर ही लिफ्टमध्ये फक्त तुम्हाला पहिल्या मजल्यासाठीच वापरता येते. आज तुमचा 11 वाजता चेकआउट आहे, तर 11 नंतर एक्सपायर होते, त्यामुळे हिला जास्त महत्त्व राहत नाही.
तर बघा जग कुठे पोचलं आहे ते. आजपर्यंत मेटलच्याच चाव्या यूज केल्या होत्या, आज डिजिटल की पण वापरली, तर भारी आहे. तर मित्रांनो, आता आम्ही निघतोय. आमच्याकडे बॅग आहे आणि खतरनाक थंडी आहे इथे. माझ्यासोबत आहेत जमदाडे सर, पवार सर आणि कृष्णा sir. Marriott hotel, tata, bye bye, good bye, जय महाराष्ट्र. जमदाडे सर माझ्यासोबत आहे. सर, कसं वाटलं तुम्हाला?
एकदम मस्त.
मित्रांनो, दुपारचे वाजलेत 1 आणि आता आम्ही आलो होतो माया हॉटेलकडे. माया हॉटेलला आमची जेवणाची सोय केलेली आहे. एक रेस्टॉरंट आहे, इंडियन रेस्टॉरंट आहे, जिथे पहिल्या दिवशी सिंगिंग शो होता. आणि एक पहिला ब्लॉग बघितला नसेल तर जाऊन या डे वन बाकूचा. तिथे लहान मुलगी नाचते ते रेस्टॉरंट आहे हे. तर खूप चांगले ब्लॉग आले आहेत, नक्की तुम्ही एन्जॉय करणार. सगळे ब्लॉग बघा A to Z. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत मॉलमध्ये आणि इथे शॉपिंग चालू आहे बाकूमध्ये. माझ्यासोबत आहेत तुषार, आपले कृष्णा सर आणि पवार सर. तर यांची शॉपिंग बघा कोणत्या कपड्यांची चालू आहे ती, लहान मुलांच्या.
ज्यांना
आणि मी मदत करतोय त्यांना. तर आता आम्ही आहोत स्टारबक्समध्ये आणि ते आम्ही पितोय.
Coffee.
White chocolate mocha.
ते व्हाईट कॉफी.
म्हणजे व्हाईट कॉफी.
ते आपल्याला कितीला बसले सांगायचं?
तरी कॉफी आहे ही आम्हाला जवळजवळ 9 अजानला बसली. 9 अजान, 9 अजान अर्थातच
450.
450 रुपयाची एक कॉफी पितोय आता. तर मित्रांनो,
Thanks from us a new Ray-Ban collection from Ferrari. Congratulations.
Thank you. तर आपले पवार सर जे आहेत त्यांच्यानी फेरारी एडिशनमध्ये रेबन जो गॉगल आहे रेबन कंपनीचा, तो फेरारी एडिशनमध्ये त्यांनी घेतलेला आहे. तो जवळजवळ 350 हजारला त्यांना पडलेला आहे, म्हणजे आपल्याकडचे जवळजवळ 20,000 रुपीज. सर, कसं वाटतंय तुम्हाला, आवडलं आहे काय?
Think beautiful.
<laughs> Think beautiful, just okay, thank you. तर मित्रांनो, इथे आता एक जोक घडला आहे की आपल्याला आमची बस आहे ती ठेवून गेली आहे. खरं त्यांची चुकी नाही, आमची चुकी आहे. चॉकलेट घेत राहिलो आपण आणि आता आम्ही काय करतोय की आम्ही आता टॅक्सी गेली आहे. त्यांनी सांगितलं पहिल्यांदा 40 आता म्हणत बोलत होता, 40 म्हणत बोलत होता, ते आम्ही 20 म्हणतला डन, 20 म्हणतला डन केलं आहे. तर मित्रांनो, आता आम्हाला जे एअरपोर्टवर सोडले ते आमच्यासोबत आहे सामीर नाव आहे यांचं. खूप खूप thank you. Okay, Jai Maharashtra, Jai Maharashtra, Jai Maharashtra. Okay. तर मित्रांनो, आता आपलं चेक इन झालेलं आहे एअरपोर्टला, इंटरनॅशनल एअरपोर्टला, आणि जातोय आता पुन्हा एकदा आपल्या इंडियामध्ये. मित्रांनो, आता मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टला आम्ही आलेलो आहोत. चांगला प्रवास झाला, चांगली झाली पूर्ण टूर. आता इथेच थांबतो, तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. पुन्हा एकदा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.